वातावरणात राजकीय ताप हा वाढत चाललेला आहे आणि आपण सर्वजण पाहताय, प्रत्येकजण आपली आपली बाजू मांडतो. मी किती चांगला आहे आणि दुसरा किती वाईट आहे हे सांगायचा प्रयत्न करतो. पण आम्ही तसं काही कुणाबद्दल टीका करणार नाही, कोणाबद्दल आम्ही बोलणार नाही आणि आम्हाला कोणाशी काही घेणं देणं नाही. आमचं मत एकच आहे की आमच्या प्रभागाचा विकास झाला पाहिजे, आमच्या भागामध्ये काम झालं पाहिजे. गेले 4 वर्ष महानगरपालिकेच्या प्रशासनाच्या काळात सुद्धा कुठल्या प्रकारचं काम झालं नाही. ते अधिक अधिक जोमाने पुढच्या कालावधीमध्ये व्हायला हवं, त्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. आमचे 4 उमेदवार या ठिकाणी उभे आहेत. आपण घड्याळ हे चिन्ह आहे, त्या चारही घड्याळाच्या चिन्हावर आपण शिक्का मारून प्रचंड बहुमताने 15 तारखेला आम्हाला तुम्ही मतदान करून विजय करावा एवढंच आव्हान या ठिकाणी करतो आणि थांबतो. जय भीम.
बाबासाहेब आंबेडकर, महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, महात्मा ज्योतिराव फुले, माता रमाई, माता भीमाई, माता सावित्रीबाई फुले, माता जिजाई, अण्णाभाऊ साठे, थोर समाज सुधारक महात्मा फुले, सर्व महापुरुषांना, राष्ट्रमातांना विनम्र अभिवादन करतो. आणि व्यासपीठावर उपस्थित माझे मार्गदर्शक प्रकाशजी ढोरे, ॲडव्होकेट जपे सर आणि वेणुवन बुद्ध विहाराचे आमचे बंधुतुल्य मित्र निखिलजी डोळस, सर्वांना जय भीम करतो आणि उपस्थित महिला सर्वांना जय भीम, जय शिवराय. मी विनोद दादासाहेब रणपिसे येत्या महापालिकेच्या निवडणुकीत प्रभाग क्रमांक 8 औंध बोपोडी 8 अ या भागातून निवडणूक लढत आहे आणि माझं चिन्ह आहे हाताचं घड्याळ. घड्याळ हा चिन्ह आहे. आमचा पक्ष आहे अजितदादा पवारांचा NCP, Rashtrawadi Congress party. आज ह्या ठिकाणी जे आयोजन केलं ते आमचे ॲडव्होकेट रोहितजी आगळे असतील, युवा शक्तीचे ओवळे जे असतील, सर्व मित्रपरिवारांचं मनपूर्वक कौतुक. आणि खऱ्या अर्थाने मी महिलांना सांगू इच्छितो, तुम्ही थोडंसं असं म्हणजे समोर हे होणार. मी सांगू इच्छितो, खऱ्या अर्थाने ही निवडणूक फार महत्वाची आहे, कारण आपल्याला बाबासाहेब आंबेडकरांनी जो मतदानाचा अधिकार दिलाय आपल्या, हा फक्त एक मत नाहीये, हा आपल्या आयुष्याचा, जीवन मरणाचा प्रश्न आहे, आपल्या मुलाबाळांच्या आयुष्याचा प्रश्न आहे. कारण आपण ज्याला मत देतो तो उमेदवार खरंच त्या लायकीचा, त्या योग्यतेचा आहे का, हे आपण खऱ्या अर्थाने तपासून पाहिलं पाहिजे. आज या प्रभागामध्ये आपले नगरसेवक प्रकाशजी ढोरे ह्यांचा काठीचा दांडा फार मजबूत आहे. झेंडा कुठला जरी आला तरी त्यांना काही फरक पडत नाही, कारण 10 वर्षापूर्वी मनसेचं होतं पॅनल, तर बंडूभाऊ ढोरेंनी, प्रकाशभाऊ ढोरेंनी चारही नगरसेवक निवडून आणले होते. त्यानंतर त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला. त्यावेळेस देखील त्यांचा दांडा मजबूत होता, झेंडा भाजपचा आला तरी देखील 4 उमेदवार त्यांनी निवडून आणले. आता या घडीला.